नागपूरमध्ये सर्वात जास्त पद्धतीने ज्या मुली आहेत त्या कोणत्या क्राईममध्ये अडकळत आहेत?
पोलीस दिदी नावाचं आमचं योजना सुरू आहे. प्रत्येक कॉलेजमध्ये जाणार.
आम्ही जे बघितलेलं आहे की काही लोक आता पण त्यांना भीती वाटत आहे की पोलीस स्टेशनला गेले, FIR केलं तर ते घेणार की नाही घेणार. अशा लोकांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
आजकाल प्रत्येकाच्या हातात कम्प्युटर आहे, म्हणजे एक मोबाईल आहे छोटासा. वयस्कर असेल तर 112ला कॉल लावू शकतात. जास्त म्हणजे शिकलेले आहे तर एक छोटीशी कंप्लेंट आपल्या ऑनलाईन पद्धतीने टाकू शकतात.
ऑनलाईन पद्धतीने, राईट.
पोलीस तुमच्यापर्यंत पोहोचणारच आहे. जर तुम्ही नाही पोहोचू शकत असेल तर पोलीस तुमच्या दारापर्यंत पोहोचेल.
लोकांना जर पोलीस स्टेशनला व्हिजिट करायची आहे किंवा काही तक्रार करायची आहे तर त्यांच्या मनामध्ये खूप काही प्रश्न निर्माण होतात, तर त्या लोकांसाठी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
तुम्ही 112ला कॉल करा, पोलीस तुमच्या विदिन 5-7 मिनिटाचं अंतर लागेल, जो त्या रेंजमध्ये जो बीट मार्शल असेल. तर ही पोलीस तुमच्या दारी आहे, त्यामुळे भीतीचं काही कामच नाही आहे.
नमस्कार सर, माझे नाव विवेक आहे आणि आज आपण पोलीस आणि नागरिक कसे एकत्र येऊन आपलं एरिया, आपलं भाग सुरक्षित करू शकतात याबद्दल चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
तर आज आपल्यासोबत आहेत माननीय मनीष ठाकरे सर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सक्करधरा. तर स्वागत आहे सर तुमचं. तर पहिला प्रश्न आहे माझा तुमच्यासाठी की तुम्हाला का बरं वाटलं की अशी कोणती गोष्ट इन्स्पायर केलं की एक पोलीस ऑफिसर बनावं म्हणून?
मला पोलीस ऑफिसर तर बनायचं नव्हतं. मी BSc agriculture आहे आणि त्यावेळेस जॉब सॅच्युरेशन होता, त्यामुळे मी या खात्यात आलो. पण मग त्यानंतर मला भरपूर इंटरेस्ट आलेला आहे. पूर्वी अशी काही कल्पना नव्हती का मी पोलीस ऑफिसरच बनावं म्हणून.
ओके.
येस,
असे कोणते सर केसेस आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला वाटलं की आता जर तुम्ही पोलीस ऑफिसर आहात पण या क्षेत्रामध्ये आपण खूप काही चांगलं करू शकतो, काहीतरी समाजामध्ये बदल आणू शकतो, असे काही इन्सिडेन्सेस आहेत का जे तुम्ही सांगू इच्छिता?
असे बरेच इन्सिडन्स आहे की कसं आहे की पोलीस हा समाजाचा अविभाज्य घटक आहे. जळी थळी काष्टी पोलिसाची मदत लागतात. अपघात असो, कोणाची मांजर चोरी गेली असलो किंवा कोणाची मुलगी घरातून बाहेर निघाली असेल तर जळी थळी काष्टी पोलिसाची आवश्यकता आहे समाजाला. VIP बंदोबस्तपासून तो गुन्हा दाखल करेपर्यंत आणि मान्य न्यायालयात दोषारोप आणि फायनल पाठवेपर्यंत हा पोलिसाचा अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. त्यामुळे असे अनेक प्रसंग आलेले आहे की ज्या प्रसंगामध्ये नॅचरल डिझास्टर म्हणा किंवा गुन्हेगार रोखण्यासाठी, महिलांवरचे अत्याचार कमी करण्यासाठी किंवा त्यानंतर झालेल्या अत्याचारांना आरोपींना अटक करून दोषसिद्धी नेईपर्यंत असे समाजातले अनेक प्रश्न हे पोलीस या नात्यानं मी एकदम जोडून बघितलेले आहे.
सर, तुम्ही असं एखादी मेमोरेबल क्षण सांगू शकणार की जो तुमच्या म्हणजे लास्टपर्यंत तुमच्या लक्षात राहणार की नाही या क्षणाला मी हे कार्य केलेलं होतं म्हणून काहीतरी चांगलं झालं, असं एखादी इन्सिडेंट शेअर करू शकणार?
येस, लेटेस्ट म्हणजे मागच्या 2-4 वर्षापूर्वीचा एक इन्सिडन्स आहे. मी अमरावतीला कार्यरत होतो, पोलीस स्टेशन राजापेठ येथे. संध्याकाळच्या सुमारास एक 3.5 वर्षाच्या बालकाचं अपहरण झालं होतं आणि अपहरण करणारी गँग पण ही आंतरराज्य गँग होती. खूप मोठे धनाढ्य व्यापारी होते गुजरातचे आणि त्यामध्ये त्या आईचा जो रडण्याचा हे होता तो आवेग पासून आम्हाला पण सुद्धा, आम्ही पण आमचं मन हेलून गेलेलो होतं. आम्ही त्या प्रकरणामध्ये जवळपास 170 CCTV footage पाहिले आणि तांत्रिक कौशल्याच्या आधारे आणि आम्ही केलेल्या जुन्या अनुभवाच्या आधारे त्यातली आम्ही आंतरराज्यीय गँग शोधून काढली, त्यांना अटक केली. सध्या इथे गुन्हेगार हायकोर्टातसुद्धा त्यांची जामीन नामंजूर केलेली आहे. सध्या ट्रायलवर केस सुरू आहे.
ओके
तर त्यानंतर जे रेस्क्यू केल्यानंतर त्या मुलाला आम्ही अहमदनगरमध्ये जाऊन अहमदनगर ते मुंबईच्या दरम्यान तो मुलगा चालला होता, तर एका पेट्रोल पंपाच्या समोर आम्ही त्या मुलाला रेस्क्यू केलं. त्यानंतर त्याच्या आईला जो फोटो पाठवला, त्याच्या घरच्यांना फोटो पाठवला, तर खूप आनंद उत्सव साजरा केला त्यांनी. आणि ज्यावेळेस आम्ही त्या मुलाला पुन्हा हँडओव्हर केलं तर ते आई आणि त्याचे आजोबा हे सगळे अर्ध्या रस्त्यापर्यंत अमरावतीहून नगरकडे निघाले होते. म्हणजे बघा, एका मुलाच्यासाठी तर अतिशय संवेदनशील प्रकरण होतं ते.
ओके
तर असा हा एक लेटेस्ट एक प्रकरण आहे माझ्याकडे.
ओके. बरोबर आहे सर, की आपण जसं एक काम करतो किंवा एखाद्या व्यक्तीचं जीवन वाचवतो, जो आपल्याला समाधान भेटतो तो खूप महत्त्वाचा असतो. तर आपण आता बघत आहोत की नागपूरमध्ये जे युवा आहेत, स्पेशली मुली, ते खूप मोठ्या क्राईमच्या जाळ्यामध्ये अटकत आहेत. तर तुमच्या मते नागपूरमध्ये सर्वात जास्त पद्धतीने ज्या मुली आहेत त्या कोणत्या क्राईममध्ये अडकळत आहेत?
पूर्वी कसं होतं की म्हणजे प्रत्येकाच्या वॉन्ट्स ह्या लिमिटेड नसतात, म्हणजे ह्युमन वॉन्ट्स आर अनलिमिटेड.
या
तर वॉन्ट्स म्हणजे त्याच्यामध्ये economical want, social want, intellectual want, physical want also, बरोबर आहे.
बरोबर.
जसं जसं वय बदलत राहते तसं तसं आपल्या गरजा आणि आपल्या प्रेरणासुद्धा बदलत राहतात, बरोबर आहे. लहानपणी आपण सुरुवात केली असेल, तू चौथीत चांगले मार्क आणले तर मी तुला चॉकलेट देईल, तू आठवीमध्ये फर्स्ट आला तर तुला BSSLR cycle देईल, अशा हे आमिष पण होतं.
या राईट. वेगवेगळ्या प्रकारचे. येस, बरोबर.
त्या गरजा वेगवेगळ्या असतात. तोच मुलगा ज्यावेळेस 18-19 वर्षाचा होतो तर त्याला गाडीचं अट्रॅक्शन असते, टू व्हीलरचं अट्रॅक्शन असते.
या बरोबर
पूर्वी कसं होतं क्राईममध्ये की पूर्वीचं क्राईममध्ये का मुलीच्या पाठलाग करताना रस्त्यावरून पाठलाग व्हायचा. आता तो पाठलाग रस्त्यावरून न होता आता सोशल मीडियावरून सुरू झालेला आहे.
बरोबर.
बस एवढा एक चेंज झालेला आहे. आणि एक कसं आहे की ते बऱ्याच मुलं काय असतात की जे तरुण मुलं असतात का नाही, ते खूप पॉझिटिव्ह होऊन जातात कोणाबद्दल. म्हणजे कोणी हसलं तरी बा ते त्यांचे गैरसमज लवकर होतात, कोणी चॅटिंग केली तरी लवकर गैरसमज होतात आणि त्या गैरसमजातूनच मग असे काही घटना घडतात.
येस, बरोबर.
त्याच्याबद्दल आमची जनजागृती नेहमी सुरू असतात. एक दिदी पोलीस दिदी नावाचं आमचं योजना सुरू आहे. प्रत्येक कॉलेजमध्ये जाणार, खास 10वी 12वीचं हे जे टीनेजर्स आहे, हे एक जे एज आहे ते लवकर बदलून जातं. त्यासाठी आम्ही सोशल मीडियाचा त्यांना कसा वापरायचे, ॲडव्हान्टेज काय आहे आणि डिसॲडव्हान्टेज काय आहे, हे त्यांच्या महिला ऑफिसर म्हणजे महिला पोलीस अधिकारी फार चांगल्या प्रकारे समजून सांगतात त्यांना आणि त्याच्यातून बरेच प्रकार प्रतिबंधक पण होतात.
ओके. सर, असं एखादी इन्सिडेंट सांगू शकणार की जे पोलीस दिदी उपक्रमामधून तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये एखादी केस आली आणि त्यांना तुम्ही चांगल्या पद्धतीने डील करून कुठेतरी त्या मुलाची किंवा त्या मुलीची सुटका केली?
हा एक प्रकरण होतं आताच, मागच्या 3-4 महिन्याआधीची घटना आहे. फुटाळा तलावावर एक मुलगी गेली होती, कॉल होता, आम्ही पोलीस दिदी यांना सोबत घेतलं आणि त्या मुलीला फुटाळा तलावावर रेस्क्यू केलं. त्याच्या मुलीच्या भावाने आम्हाला इन्फॉर्मेशन दिली होती की मुलगी सुसाईडसाठी निघालेली आहे. आम्ही रेस्क्यू केल्यानंतर आमच्या पोलीस दिदींचा महत्त्वाचा रोल होता. रेस्क्यू तर कोणी करून देईल, पण रेस्क्यू केल्यानंतर जो काउन्सिलिंगचा भाग होता, कारण की आम्ही जरी एवढं एक्सपर्ट नाही पण अनुभव यांच्याकडे एवढा आहे का या काउन्सिलिंगद्वारे तिला संपूर्ण चेंज करण्यात आलं.
राईट.
कारण की प्रत्येकाला जीवनात प्रॉब्लेम आहे, तुम्हालाही प्रॉब्लेम आहे आणि मलाही प्रॉब्लेम, असा प्रॉब्लेम नसणारा कोणी माणूसच नाही आहे. तर हे तिला व्यवस्थित समजून सांगण्यात आलं. ती त्याच्या भावासोबत सुखरूप आपल्या घरी गेली आणि नंतरही 3-4 महिन्यानंतर फीडबॅक घेत असतो मी. त्यानंतरही फीडबॅक घेतला तर असं आढळलं की नो सी is okay.
Okay, खरंच छान सर. आता आपण बघत आहोत की <clears throat> आपण जेव्हा नागपूरमध्ये लोकांसोबत भेटतो त्यावेळेस आपल्याला असं आढळून येते की लोकांना जर पोलीस स्टेशनला व्हिजिट करायची आहे किंवा काही तक्रार करायची आहे तर त्यांच्या मनामध्ये खूप काही प्रश्न निर्माण होतात. तर त्या लोकांसाठी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
नाही बघा, अडचणीत असल्यानंतर माणूस एकतर देवाचं हे करतो, बरोबर आहे, नाही तर मदतीला आजूबाजूच्या लोकांना मागतो.
हां, बरोबर.
परंतु माझा जो अनुभव आहे मागच्या म्हणजे जवळपास 26-27 वर्षाचा या खात्यामध्ये, तर मी एक साधं उदाहरण पण सांगतो. मंदिरातून किंवा कुठूनही मुली चालल्या आणि कोणी टार्गेट मुलं त्यांचा पाठलाग करत असेल तर त्यातल्या एखाद्या मुलीनं जर म्हटलं लाव गं पोलिसाला फोन, ते मुलं युटर्न करतात.
हां.
असं काही नाही आहे की तुम्ही मागच्या 10 वर्षाचा ग्राफ बघितला असता तर आपल्याला असं लक्षात येतं का पोलिसांची भीती जी सामान्य माणसाची कमी झालेली आहे, फार पूर्वी असेलही म्हणा, परंतु आता 24 तास पोलीस स्टेशन ओपन असतं.
ओके. हां. ओपन असते. राईट. या.
जेव्हा अपघात झाला तो ॲम्ब्युलन्सला बोलवणार नाही, तो पोलीसला कॉल करणार, बरोबर आहे.
ओके.
जेव्हा एखादं भांडण झालं तो पोलिसांना कॉल केला. प्रत्येकाला पोलीस स्टेशनमध्ये यायची जर भीती वाटत असेल तर आजकाल एवढा मीडिया आहे की ते तात्काळ आपल्याला फोन कॉल करून पण बोलू शकतात.
बरोबर.
पोलीस स्टेशनपर्यंत येण्याची गरज नाही. आता तर पोलीस तुमच्या दारी, तुम्ही 112ला कॉल करा, पोलीस तुमच्या विदिन 5-7 मिनिटाचं अंतर लागेल, जो त्या रेंजमध्ये जो बीट मार्शल असेल.
या,
तर ही पोलीस तुमच्या दारी आहे, त्यामुळे भीतीचं काही कामच नाही आहे.
बरोबर.
आणि ज्या कोणालाही तक्रार आली तो 112ला कॉल केल्यानंतर ती तक्रार त्याच्या पोलीस त्याच्या दारी जातो, त्याची तक्रार ऐकतो, नसलं तर त्याला सोबत घेऊन पोलीस स्टेशनला येतो. आणि पोलिसांची भीती सर्वसामान्य माणसाला, जे कायदा तोडत नाही त्यांना तर नाहीच आहे, पण जे कायदा तोडतात त्यांना पोलिसाची भीती आहे. कारण की त्यांना माहीत आहे की पोलीस परिणामकारक प्रतिबंधक कारवाई करतात, गुन्हेगार वर परिणामकारक कारवाई करून समोर माननीय न्यायालयात पण पाठवतात. त्यामुळे
जर सर तुम्ही सांगितले की आता खरंच लोक आपल्या पोलीस स्टेशनला व्हिजिट करत आहेत, पण आम्ही जे बघितलेलं आहे की काही लोक आता पण त्यांना भीती वाटत आहे की पोलीस स्टेशनला गेले, FIR केलं तर ते घेणार की नाही घेणार. अशा लोकांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
पोलिसाबद्दल आदरयुक्त भीती असावी, आदरयुक्त भीती असावी.
ओके.
पोलीस चौकात उभा आहे, ट्रॅफिक हे करत आहे, सिग्नल पार पडत आहे, आदरयुक्त भीती असावी त्याच्याबद्दल. आणि मागच्या 10 वर्षाचा क्राईम बघितला तर प्रत्येक वर्षी प्रत्येक पोलीस स्टेशनचा, मी मागच्या 70 वर्षांत बघतो तर हा क्राईम वाढत आहे. याचा अर्थ लोकांचा कल पोलीस स्टेशनला आलेलाच आहे.
हां, राईट, या.
परंतु मला जनतेला किंवा सामान्य ज्यांना भीती वाटत असेल तर आजकाल प्रत्येकाच्या हातात कम्प्युटर आहे, म्हणजे एक मोबाईल आहे छोटासा, वयस्कर असेल तर 112ला कॉल लावू शकतात, जास्त म्हणजे शिकलेले आहे तर एक छोटीशी कंप्लेंट आपल्या ऑनलाईन पद्धतीने टाकू शकतात, पोलीस तुमच्यापर्यंत पोहोचणारच आहे.
ऑनलाईन पद्धतीने. राईट,
जर तुम्ही नाही पोहोचू शकत असेल तर पोलीस तुमच्या दारापर्यंत पोहोचेल आणि तुमच्या सेफ ठिकाणी जाऊन तुमचं स्टेटमेंट घेऊ शकतात. बऱ्याच अशा पीडित असतात का त्यांना पोलिसांना नाही यायचं आहे आणि कायदा पण तेच सांगते. तर आमच्या महिला अधिकारी त्यांनी जरी हे केलं तर आम्ही महिला अधिकारी तिथं जातात, सिव्हिल ड्रेसमध्ये जातात आणि त्यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करतात. अशी पण गुन्हे आम्ही नोंद केलेली आहे. त्यामुळे पोलिसाबद्दल भीती बाळगणं हे काही आवश्यकता नाही आहे, कारण की पोलीस जर एक दिवस जरी इकडे तिकडे गेले तर अराजकता होऊ शकते, हे सगळ्यांनाच माहीत आहे.
बरोबर.
कारण की पोलीस जिथपर्यंत आहे आणि सामान्य माणूस ज्यावेळेस रात्री झोपतो तर त्यावेळेस 25% पोलीस ही रात्री जागी असते, बरोबर आहे.
बरोबर सर.
तुमचे अनेक सण आहे, आपला भारत देशामध्ये अनेक जाती, धर्म, पंथ, उपपंथ या सगळ्यांचे सण असताना पोलीस हा जो आपला प्रणाली जी पोलिसिंग जे राबवतो त्यामुळे जनसामान्य माणसात तक्रार करण्यासाठी तर भीती नसावी, कारण की तक्रार करता आम्ही त्याला पीडित आहे म्हणूनच आम्हाला माहीत आहे आणि त्याला जे काही सर्व काही मदत करायचं आम्ही मदत करत असतो.
बरोबर, या.
जसं ज्येष्ठ नागरिक असो, एक लेटेस्ट केस आहे माझ्याजवळ, एक जस्ट 3 महिन्याआधीची, एक वयस्कर गृहस्थ जवळपास 70-80 वर्षाचे, त्यांची मिसेस तेच 60-65 वर्षाची, दोघेही आले, रडत आले. त्यांनी तर आजपर्यंत कधी पोलीस स्टेशन बघितलं नव्हतं. तर मी जस्ट बाहेर निघत होतो, त्यांनी मला सांगितलं की माझा मुलगा गेलेला आहे, माझा मुलगा 37 वर्षाचा आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, मोठ्या कंपनीत होता, नंतर कोरोनामध्ये परत आला वगैरे आणि आता सध्या फ्रस्ट्रेशनमध्ये आहे. बँगलोर आणि हैदराबादला या ठिकाणी जातो म्हणे भावांकडे किंवा जावयांकडे, तो तिथे पोचला नाही आणि तो हरवलेला आहे आणि त्याच्या जीवाचं काहीतरी होईल.
ओके.
अशा वेळेस तात्काळ आम्ही त्याची दखल घेतली. दखल घेतल्यानंतर त्याचं लोकेशन काढलं. लोकेशन निघालं सिक्कीममध्ये. सिक्कीममध्ये जे आम्ही त्यांना मेल आपला SMS करतो, कारण की त्यांनी स्वतःचा मोबाईल रिसीव्ह करत नव्हते, त्यामुळे आम्ही मग त्यांना मेसेजेस केले काही असे ब्लँक मेसेजेस, त्याच्यावरून लोकेशन काढलं.
ओके. हां.
लोकेशन काढल्यानंतर आम्ही ते गुगलवर जाऊन तिथल्या जे 10 पोलीस स्टेशन आहे तिथल्या आजूबाजूच्या पोलीस स्टेशन नंबर काढले आणि त्या प्रत्येकाला लावले, पण एकही फोनमध्ये लागत नव्हता. मग शेवटी मग आम्ही एक अर्जंट मेल केला SP
ओके. हां.
Gangtok यांना मेल केला. त्यांनी मला तत्काळ तिथल्या अधिकाऱ्यांनी मला तात्काळ रिप्लाय दिला. मी म्हटलं, त्यांनी मला सांगितलं की SHO नाव एक सांगितलं होतं त्यांनी, विसरलो मी नाव.
हां.
तर त्या पोलीस स्टेशनचा नंबर दिला SHOचा, इन्स्पेक्टरचा. त्यांचं नाव होतं Nimbu, PI police inspector Nimbu नाव लक्षात आहे माझं.
okay.
मी त्यांना सांगितलं की अशी अशी हे महत्त्वाची केस आहे आणि असं असं लोकेशन आहे. त्यांनी त्यांना लोकेशन पाठवलं, त्यांनी पाठवलं आणि त्यांना पूर्ण हिस्ट्री सांगितली की बा तो कसा फ्रस्ट्रेशनमध्ये, तुम्ही त्यांना हे करा. मग तात्काळ ते त्यांनी घेतलं, त्या लॉजमधून त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आणलं, जेवण वगैरे दिलं आणि मलाही सांगितलं की बा तो आलेले आहे. मी त्या दोन्ही वृद्ध दंपत्याला सांगितलं तुमचा मुलगा सुरक्षित आहे. त्यांनी त्यांच्या तात्काळ भावाला बँगलोर आणि हैदराबादच्या भाऊ आणि जावांना सांगितलं, ते तिथून डायरेक्ट सिक्कीमला निघाले. मुलगा सुखरूप परत आलेला आहे.
ओके. आणि
त्यांना हास्य वाटलं, व्हिडिओ कॉल करून दिला. इतकंच तर नाही, निंबू जो पोलीस इन्स्पेक्टर निंबू आणि माझ्या कॉलवरून याच्या आईवडिलाचा व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल आणि त्या मुलाचा व्हॉट्सअप, हे रडत होते, तो मुलगा पाहत होता, तोही तिथे रडत होता.
व्हिडिओ. ओके.
तो पोलीस हा या समाजातूनच आलेला आहे, बाहेरून आलेला नाही आहे.
राईट.
तो पण आता मी ठाकरे आहे, भाकरे सगळे म्हणजे हेच ह्याच मध्यमवर्गीय समाजातूनच आलेला पोलीस आहे. आणि पोलिसांना जवळपास 60-70% कालांतराने चेंज होईल, 60-70%ना इम्पथीबद्दल माहिती असते. जर मी त्या जागेवर असतो तर सपोज माझी सायकल चोरी गेली असती, माझी स्कूटर चोरी गेली असती, माझा भाऊ तिकडे गायब झाला असता, तर ही इम्पथी ज्या ज्या पोलिसांना आहे तर 100% तर लोक आपण बोलणार नाही, पण 50-60 लोक टक्के पर्सेंटपर्यंत लोकांना इम्पथी आहे का याचं काम आहे.
बरोबर.
आणि आम्ही सर्व्हिसेस पण बरंच देत आहोत, पासपोर्ट सर्व्हिसपासून तर कॅरेक्टर व्हेरिफिकेशन सर्टिफिकेटपासून आणि केवळ 24 घंट्यात सुरूच असते.
राईट.
तर त्यामुळे काय आहे की या समाजातून आलेला जो घटक आहे तो त्या समाजालाच तो त्याच नजरेनं बघतोय का हे मी पण इकडे समजा बेरोजगार असतो तर मी इथे हे केलं असतं, बरोबर आहे.
बरोबर आहे. राईट.
त्यामुळे पोलिसाच्या मनाबद्दलची भीती बाळगण्याची काही आवश्यकताच नाही, कारण की तो त्या समाजातून आलेला आहे.
Right right. Thank you so much sir. तुम्ही वेळात वेळ काढून आज म्हणजे आम्हाला वेळ दिली त्याबद्दल खूप खूप तुमचे आभार. Thank you so much sir.
खूप खूप धन्यवाद तुमचं.